नमस्कार, Be with Bhagyashri आपल्या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आता 5 वाजता निघालो आहे आम्ही. Dudhsagar waterfall आहे गोव्याचं एक ठिकाण, तिथे आम्ही जात आहे. तिथे ट्रेकिंग वगैरे बरंच काही काही आहे. तर गोव्यातले काही इकडचे भाग आम्ही स्किप केले आणि आज दूधसागरला जातो.
तुझ्या मम्माला.
5 वाजता त्यांचीच गाडी आम्हाला घ्यायला येणार आहे आणि तिकडे जीपने जंगल सफारी आहे. आता आम्ही फक्त काही तयारी न करता निघालो, कारण 5:30 वाजताच ती गाडी येईल असं म्हटलं होतं. पहाटे 5 वाजता गोव्यातून बसलो होतो, तर 1.5 ते 2 तासाचा रस्ता होता. आम्ही छान झोपून प्रवास केला. त्यानंतर इथे आल्यानंतर थोडाफार नाश्ता पाणी केला आणि त्यानंतर पुढे आमच्या जीप रेडी होत्या. तर 100 ते 200 मीटरवर आम्ही पायी चालत गेलो. तिथे आमच्या जीप रेडी होत्या दूधसागरमध्ये जाण्यासाठी. जीप में बैठो म्हणतो. बैठो.
पहनना है क्या? अभी नहीं पहनना है?
अभी नहीं पहनना.
गजानन महाराज की जय.
वा.
फुल कुठं आहे?
छकुलीच्या ह्याच्यातला व्हिडिओ घेतो ना पिंकी, छकुलीचा व्हिडिओ.
बस ना म्हणून नाही, इथं तर गरमी होऊन राहिली थोडं तिथून.
अरे नाही, आता थांबली होती म्हणून गरम होते, आता हवा आहे.
तर दूधसागर वॉटरफॉल हा येतो फॉरेस्टच्या क्षेत्रात, कारण इथून फॉरेस्टची चेकिंग होती. जीपमध्ये 7च्या वर सीट जाऊ देत नव्हते, त्यामुळे आम्ही 6 जण होतो, तर एक एक्स्ट्रा सीट आमच्या गाडीमध्ये होती. आणि त्यानंतर बॉटल्स वगैरे ते सगळे चेक करत होते की तुमच्याजवळ किती प्लास्टिक आहे, प्लास्टिकच्या बॉटल्स आहेत, त्या इथून सोबत तर न्या, पण त्या वापस येतानाही तुमच्या गाडीतच दिसल्या पाहिजे, अशी चेकिंग होती. कारण फॉरेस्ट जे वनक्षेत्र आहे ते बेकार करण्याचं किंवा घाणेरडं करण्याचं काम कोणत्याही पर्यटकाकडून होणार नाही याची ते पूर्ण काळजी घेत होती. म्हणून इथे चेकिंगसाठी आमच्या गाड्या थांबल्या होत्या आणि गाड्या भरपूर होत्या. आणि गाडी थांबली, खूप गरमी होती म्हणून आम्ही इथे छान उतरलो. तर खूप शांततेचं, प्रसन्नतेचं वातावरण होतं. जसं आम्ही दूधसागरला जाण्यासाठी जो रस्ता होता, अतिशय सुंदर असा रस्ता होता पाहण्यासाठी, पण जीपमधून जे खचके दचके लागत होते त्याचं अति खूप म्हणजे थोडंही कम्फर्टेबल त्या जीपमध्ये आम्ही नव्हतो.
कोणासमोर
मागचं गाडी.
जवळपास 15 किलोमीटरचा प्रवास होता. पूर्ण थकलो आम्ही, म्हणजे एवढे दचके लागले की खूपच. इथे जॅकेट दिले आहे कंपल्सरी, हे जॅकेट घालून आता वॉटरफॉलला जायचं आहे. ही झाडी पाहू शकता.
दचके लागले का?
छकुली, मोबाईल पाहायचे, हे बंद राहील.
मोबाईल पाहिजे रे हो, चष्मा पाहिजे. अहो, तू चाल ना बाबा.
पाण्याची बॉटलही नाही आणली पण आपण.
मिल जाएंगे आपको नीचे. चलो, फोन लगाना है तो बात कर लो.
नेटवर्क नहीं है.
I had not done a single
की आई नहीं क्यों नहीं किया?
नेटवर्क नाही आहे.
Very good. Very good. Thank you very much. My dear.
Wow.
घाबरला तो तुम्हाला पण.
Dudhsagar वॉटरफॉलची खासियत अशी की इथे जो वॉटरफॉल जिथून पडतो, ज्या पहाडीवरून पडतो, तिथे एक रेल्वे ट्रॅक आहे आणि तो रेल्वे ट्रॅक आहे चेन्नई एक्सप्रेसचा. आणि चेन्नई एक्सप्रेस या पिक्चरमध्ये जी शूटिंग झालेली आहे शाहरुख खान आणि दीपिका पादुकोण चेन्नईला जाताना, तर ती शूटिंग ओरिजिनली इथे झालेली आहे. कारण इथून या धबधब्यातूनच ती रेल्वे जाते आणि तुम्ही तो पिक्चर पाहू शकता. एक्झॅक्ट तिथे वर रेल्वे ट्रॅक आहे. आणि आम्ही जेव्हा खेळत होतो, इथून तो रेल्वे ट्रॅक दिसत नाही, पण आम्ही जेव्हा पाण्यात खेळत होतो तेव्हा तिथून रेल्वे गेली आणि सगळ्यांनी जोरजोरात उत्साहात बाय वगैरे केलं, पण तो क्षण मला व्हिडिओमध्ये घेता आला नाही. आणि आता हा धबधबा म्हणाल तर इतकं सुंदर होता पाहायला, अगदी खूप आम्ही प्रवास जो केला, नंतर तिथून जो चालत आलो तो एका ट्रेकिंगपेक्षा कमी नव्हतं. ते ट्रेकिंग करत आलो तर इथे आल्यानंतर त्याचं चीज झालं. म्हणजे असं वाटत होतं आता पाण्यात जाऊन छान बसून राहावं, पण इतकं थंडगार पाणी होतं की नंतर असं वाटलं की हे बाकीचे लोक इथे कसे त्या पाण्यात गेले. पण एकदा जेव्हा आम्ही पाण्यात गेलो त्यानंतर कुठेही ते थंड वाटलं नाही. तोपर्यंत तर असं वाटत होतं की अगदी बर्फाचं पाणी आहे आणि अगदी स्वच्छ होतं. त्यामधले मासे वगैरे सगळे आपल्या अवतीभोवती जे फिरत होते ते सगळे दिसत होते. इतकं स्वच्छ पाणी ते होतं. आणि त्यानंतर आम्ही खेळलो. 1 ते 1.5 तासाचा आम्हाला 2 तासाचा टाईम दिला होता, पण अर्धा तास जाणे अर्धा तास येणे असं आम्ही म्हणजे 1 ते 1.5 तास त्यामध्ये खेळलो, कारण अर्धा तास थोडं लेट होतच होतं. अगदी त्या धबधब्याच्या जवळ आम्ही कोणीही जाऊ शकलो नाही, पण खूप मज्जा केली. आणि त्यानंतर तिथून वापस आलो त्याच मार्गाने आणि इथे त्यांनी जेवणाची व्यवस्था केली होती. एक हॉटेल होतं, त्या हॉटेलमध्ये जेवणाची व्यवस्था केली. हॉटेलसुद्धा खूप पाहण्यासारखं होतं, पण इतकं थकलो होतो की त्या हॉटेलची शूटिंग जशी पाहिजे तशी केली नाही. त्यानंतर जेवणानंतर इथे स्पाइसेस अँड मसालाची आम्हाला माहिती देण्यात येणार होती, ते या पॅकेजमध्येच होतं. तर याचंही नाव काहीतरी होतं, आता मला आठवत नाही आहे. तर इथे सगळे स्पायसेस मसाले जे आपण वापरतो ते सगळे इथे लावलेले होते. त्यांची झाडं ती कशी बनतात, काय बनतात याची सर्व माहिती तिथल्या एका गाईडने आम्हाला दिली.
गोवा का जो एग्रीकल्चर है उसने फर्स्ट टाइम ग्राफ्टिंग किया है. इसका कोई फूल या फल नहीं होता है. इसका ये जो पत्ता है थोड़ा सा गोल्डन होगा, बाद में इसका पाउडर बनाया जाता है. यहाँ पे फर्स्ट टाइम किया गया है, इसीलिए इसका नाम दिया गया है गोवन गरम मसाला. आप लोग वेज में, नॉन वेज में या मसाला टी में इस पत्ते को यूज करना है, पाउडर को नहीं. तेज पत्ता, बे लीव्स या बिरयानी लीव्स, साइड वाला, पीछे वाला तेज पत्ता. तेज पत्ता जैसे छोटे बच्चे या हम बड़े इंसान हकला के बात करते हैं ना, रुक रुक के अटक अटक के बात करते हैं, जिबली का नीचे छोटे छोटे तेज पत्ता रख के दिन में 2-3 बार, मतलब आप लोग से जितना बार हो सकता है उतना बार जिबली का नीचे रखना है. आपके पास गोल्डन वाला जो तड़का लगाते वो है वो रखिए, या ग्रीन वाला है तो ग्रीन वाला भी आप लोग रख सकते हैं. सिनेमन पत्ता नहीं रखना है, ये तेज पत्ता ही रखना है. हाँ, जो हकलाना है
तो तेज पत्ता ना तेज तेज बोलता है.
वो आ गई है. आप लोग को यहाँ पे देखिए गोल्डन कलर का दोनों लिप्स के बीच में हो रहा है, गोल्डन कलर का चमक रहा है, देखिए सब पेड़ में हो रहा है, स्टार्ट हो रहा है देखिए सब जगह पे. ये जो है हींग है, एसफोटिडा, जो हम लोग घर में तड़का वगैरह लगाते हैं. हींग जो है गम जैसे होता है, आप लोग जरा शांत सुन लीजिए. हींग जो है गम जैसे होता है, इतने बड़े साइज के हींग होते हैं. जब इतने बड़े होते हैं हम लोग नीचे ऐसे पॉट रखते हैं और उसको सीजर से कट करके धूप में सुखाते हैं. 3-4 महीना जब हम लोग धूप में सुखाते हैं तब वो एकदम पत्ता जैसे स्ट्रॉन्ग हो जाता है.
ये कोकोनट ट्री के लिए आंटी क्या बोल रहे हैं?
साइड हो जाओ, नारियल कभी भी गिर सकता है, थोड़ा साइड हो जाओ, ओके, इधर उधर भागना नहीं, ओके. कोई नहीं आ रहा पीछे, सब रह गया क्या? ओके.
आता लागलो आहे आम्ही परतीच्या प्रवासाला. खूप थकलो होतो, त्यामुळे झोपून आम्ही हॉटेलपर्यंत गेलो आहे आणि चेहरा बघू शकता.
Dudhsagar वॉटरफॉलवरून आलो, त्यानंतर आराम केला छान, कारण खूप थकलो होतो, कारण ते एका ट्रेकिंगपेक्षा कमी नव्हतं चालणं. आणि आता शेवटची गोव्याची सफारी करून येणार आहे. काही राहिलं वगैरे असेल, काही खरेदी करायची असेल तर ती आत्ता करू. तर चला, आता पुन्हा गोव्याची राईड करू.
क्या भाव से आएगा फिर भी आसपास?
गोव्यासाठी शॉपिंग ठेवली होती खरं तर, पण गोव्यात खूप सगळं महागडं वाटत होतं. पण सगळ्यांना काहीतरी, कोणाच्या मैत्रिणीसाठी, कोणाच्या घरच्यांसाठी काहीतरी घ्यायचं होतं, म्हणून थोडीफार शॉपिंग केली. त्यानंतर भुका नव्हत्या जास्त, पण हलकं फुलकं काहीतरी खायचं होतं, म्हणून नाश्त्यासारखं काहीतरी घेतलं आणि आजचा दिवस इथे संपवला. तर आत्ताच मी या व्हिडिओचा एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कॉमेंट करायला विसरू नका. भेटू पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.